नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये जर आपण तिळाच्या तेलाचा त्या ठिकाणी वापर केला तर आपल्याला कुठले फायदे पाहायला मिळतात, या तिळाच्या तेलामध्ये आपल्याला कुठले घटक पाहायला मिळतात आणि या तिळाच्या तेलाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कधी व किती दिवस करू शकतो, तर या विषयाची आज आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांना देखील व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की आपल्याला या तिळाच्या तेलामध्ये कुठले घटक दिलेले असतात. तर यामध्ये मित्रांनो आपल्याला व्हिटॅमिन ई आहे, व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स आहे, त्यासोबतच काही मिनरल्स असतात, यामध्ये calcium, magnesium, zinc, iron, copper, त्यासोबतच यामध्ये आपल्याला काही अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज असतात, त्यासोबतच यामध्ये आपल्याला omega 3 fatty acid, omega 6 fatty acid, omega 9 fatty acid, त्यासोबतच आपल्या पशूंच्या पचनासाठी उपयुक्त असे जे काही फायबर आहे तर ते देखील आपल्याला या तिळाच्या तेलामध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळते. त्यामुळे मित्रांनो, या तिळाच्या तेलाचा जो काही फायदा आहे तर तो आपल्या या दुग्ध व्यवसायामध्ये खूपच चांगला आहे आणि आपण या तिळाच्या तेलाचा वापर आपल्या पशूंमध्ये हा नक्की करायला पाहिजे. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या तिळाच्या तेलाचा वापर आपल्या पशूंमध्ये कुठे करू शकतो आणि या तेलाचे आपल्याला कुठले फायदे पाहायला मिळतात. मित्रांनो, तिळाच्या तेलाचा वापर आपण आपल्या गायींमध्ये किंवा म्हैसमध्ये त्यांच्या शरीरासाठी त्यांना आवश्यक जी काही ऊर्जा आहे तर ती देण्यासाठी देखील आपण या तिळाच्या तेलाचा वापर आपल्या या पशूंमध्ये करू शकतो. मित्रांनो, ज्यावेळेस आपले पशु गाभण असतात तर त्यांच्यामध्ये त्यांना अतिरिक्त ऊर्जा त्या ठिकाणी पाहिजे असते. यामध्ये खास करून व्यायच्या आधी साधारणतः 15 ते 20 दिवस आपण जर आपल्या या गाभण पशूंमध्ये या तिळाच्या तेलाचा त्या ठिकाणी वापर केला तर आपल्या गाभण पशूंना त्यांच्या शरीरासाठी आवश्यक ऊर्जा देण्यासाठी या तिळाच्या तेलाचा नक्कीच चांगला फायदा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण आपले पशु व्यायल्यानंतर देखील त्यांच्यामध्ये या तिळाच्या तेलाचा वापर नक्की करू शकतो. यामध्ये मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांना एनर्जीची त्या ठिकाणी गरज असते, तर त्या ठिकाणी आपण या तेलाचा जर आपल्या पशूंमध्ये वापर केला तर आपल्या पशूंना आवश्यक ऊर्जा देण्यासाठी नक्कीच त्या ठिकाणी सुद्धा चांगले फायदे या तिळाच्या तेलाचे पाहायला मिळतील. त्यामुळे मित्रांनो, आपल्या गाभण पशूंमध्ये त्यांना त्यांची डिलिव्हरी नॉर्मल होण्यासाठी, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांचे दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी, आपल्या पशूंमध्ये होणारे जे आजार आहेत तर ते देखील कमी करण्यासाठी या तिळाच्या तेलाचा त्या ठिकाणी आपल्याला निश्चितच चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण या तेलाचा वापर आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी आपल्या पशूंना त्यांना पचनासंबंधित अडचणी असतील तर अशा पशूंमध्ये सुद्धा करू शकतो. मित्रांनो, या तिळाच्या तेलामध्ये आपल्याला हे जे काही विटॅमिन्स आहेत किंवा जे पचनासाठी योग्य असे फायबर दिलेले आहेत तर त्यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांची पाचनशक्ती जी आहे तर ती सुधारण्यासाठी देखील आपण या तिळाच्या तेलाचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो.
त्यामुळे मित्रांनो, आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्यांची वाढ चांगल्या प्रकारे झालेली पाहायला मिळते. आपल्या पशूंमध्ये त्यांच्या वजनाची वाढ देखील चांगल्या प्रकारे पाहायला मिळते. आपल्या पशूंमध्ये त्यांना होणारे जे काही गॅसेस किंवा ॲसिडिटीचे प्रॉब्लेम असतील तर ते देखील कमी करण्यासाठी या तिळाच्या तेलाच्या माध्यमातून आपण आपल्या पशूंना चांगले फायदे देऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये त्यांना पोटासंबंधित कुठल्याही अडचणी असतील तर अशा पशूंमध्ये सुद्धा आपण या तिळाच्या तेलाचा अवश्य वापर करून पहा. आपल्याला त्या ठिकाणी सुद्धा नक्कीच चांगले फायदे या तेलाचे पाहायला मिळतील. त्यासोबतच मित्रांनो, आपण या तिळाच्या तेलाचा वापर आपल्या पशूंमध्ये जर त्यांना कुठल्याही प्रकारचे पेन्स होत असतील, आपल्या पशूंना जर कुठल्याही प्रकारची सूज आलेली असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण आपल्या पशूंमध्ये या तिळाच्या तेलाचा वापर करू शकतो. मित्रांनो, या तिळाच्या तेलामध्ये अँटी इन्फ्लामेटरी आणि अँटीऑक्सिडंट असे दोनही गुणधर्म असल्यामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी त्यांना वेदना होत आहेत, ज्या ठिकाणी त्यांच्या पायांना किंवा पूर्ण शरीराला कुठेही सूज आलेली असेल तर ती कमी करण्यासाठी देखील या तिळाच्या तेलाचा त्या ठिकाणी सुद्धा निश्चितच चांगला फायदा आपल्याला पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, या तिळाच्या तेलाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये त्यांची जी काही रोगप्रतिकार शक्ती आहे तर ती वाढवण्यासाठी देखील करू शकतो. मित्रांनो, या तिळाच्या तेलामध्ये जे अँटीऑक्सिडंट दिलेले आहेत तर त्यामुळे आपल्या पशूंच्या शरीरावरती येणारा जो काही स्ट्रेस आहे तर तो स्ट्रेस कमी करण्यासाठी देखील या तिळाच्या तेलाचा त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला निश्चितच चांगला फायदा हा पाहायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये त्यांना वारंवार आजारी पडण्याच्या समस्या असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या तिळाच्या तेलाचा आपल्या पशूंमध्ये वापर करून आपल्या पशूंना निरोगी ठेवण्यासाठी या तेलाचे फायदे देऊ शकतो. मित्रांनो, तिळाच्या तेलाचा सर्वात चांगला जो काही फायदा आहे तर तो म्हणजे आपल्या दूध देणाऱ्या पशूंमध्ये त्यांच्या जर दुधामधील फॅट असेल तर ती वाढत नसेल तर अशा पशूंमध्ये सुद्धा आपण या तिळाच्या तेलाचा आपल्या पशूंमध्ये वापर करू शकतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्या पशूंच्या दुधाची फॅट वाढवण्यासाठी या तिळाच्या तेलाचा त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला निश्चितच चांगला फायदा होतो. मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये त्यांच्या फॅट संबंधित कुठल्याही अडचणी असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या तिळाच्या तेलाचा अवश्य वापर करून पहा. आपल्याला त्या ठिकाणी सुद्धा नक्कीच चांगले फायदे या तिळाच्या तेलाचे पाहायला मिळतील. त्यासोबतच मित्रांनो, आपण या तिळाच्या तेलाचा वापर आपल्या पशूंमध्ये जर त्यांची जी त्वचा आहे तिच्यावरती निस्तेजपणा आलेला असेल, त्वचा जी आहे ती डल झालेली असेल तर अशा पशूंमध्ये सुद्धा आपण या तिळाच्या तेलाचा त्या ठिकाणी वापर करू शकतो. मित्रांनो, या तिळाच्या तेलाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांच्या त्वचेची चमक वाढवण्यासाठी, त्यांच्या त्वचेची शायनिंग वाढवण्यासाठी नक्कीच त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला चांगले फायदे हे पाहायला मिळतात. तसेच मित्रांनो, आपण या तिळाच्या तेलाचा वापर आपल्या पशूंमध्ये हिवाळ्याच्या दिवसामध्ये ज्यावेळेस आपल्या पशूंच्या शरीराला अतिरिक्त ऊर्जेची गरज असते तर त्या ठिकाणी सुद्धा करू शकतो. मित्रांनो, हिवाळ्यामध्ये आपल्या पशु जे आहेत तर ते त्यांच्या शरीरासाठी अति आवश्यक जी काही ऊर्जा आहे तर ती जास्त प्रमाणामध्ये खर्च करतात, त्यामुळे आपल्या पशूंचे दुधाचे उत्पादन कमी होते. तर अशा स्थितीमध्ये आपण जर या तिळाच्या तेलाचा वापर आपल्या पशूंमध्ये केला तर मित्रांनो आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्यांना जी आवश्यक ऊर्जेची गरज आहे तर ती देण्याचे काम या तिळाच्या तेलाच्या माध्यमातून आपण करू शकतो. त्यामुळे मित्रांनो आपण थंडीच्या दिवसामध्ये सुद्धा या तिळाच्या तेलाचा वापर आपल्या पशूंमध्ये करणे हे खूप गरजेचे आहे. आपल्याला या ठिकाणी सुद्धा निश्चितच चांगले फायदे हे पाहायला मिळतात. मित्रांनो, आपण या तिळाच्या तेलाचा वापर आपल्या पशूंमध्ये जर त्यांना कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस येत असेल तर त्या ठिकाणी सुद्धा करू शकतो. मित्रांनो, या तिळाच्या तेलामध्ये जे व्हिटॅमिन ई आहे, बी कॉम्प्लेक्स दिलेले आहेत, काही मिनरल्स दिलेले आहेत, omega 3, omega 6, omega 9 fatty acid दिलेले आहे. तर यांच्यामुळे आपल्या पशूंच्या शरीरावरती आलेला जो काही स्ट्रेस आहे तर तो कमी करण्यासाठी देखील आपल्याला या तिळाच्या तेलाचा त्या ठिकाणी सुद्धा चांगला फायदा होतो. तसंच मित्रांनो, आपण या तिळाच्या तेलाचा वापर आपल्या पशूंमध्ये जर त्यांना प्रजननासंबंधित अडचणी असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या तिळाच्या तेलाचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. मित्रांनो, या तेलामध्ये एनर्जी दिलेली आहे, व्हिटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत, ओमेगा 3, 6, 9 फॅटी ॲसिड आहेत. तर यामुळे मित्रांनो आपल्या पशूंना त्यांची प्रजननासंबंधित समस्या दूर करण्यासाठी, त्यांना गर्भधारणा करण्यासाठी सुद्धा निश्चितच चांगले फायदे या तिळाच्या तेलाच्या माध्यमातून पाहायला मिळतात. त्यासोबतच मित्रांनो आपण या तिळाच्या तेलाचा वापर आपल्या शेळी असतील, मेंढी असतील तर त्यांच्यामध्ये सुद्धा करू शकतो. त्यांच्यामध्येही जर आपल्याला त्यांची रोगप्रतिकार शक्ती वाढवायची असेल, त्यांच्या वजनाची वाढ करायची असेल, त्यांच्या त्वचेवरती चमक वाढवायची असेल किंवा त्यांना पचनासंबंधित कुठल्या अडचणी असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपण जर या तिळाच्या तेलाचा वापर केला तर त्या ठिकाणी सुद्धा त्यांचे वजन चांगल्या प्रकारे वाढवण्यासाठी, त्यांना त्यांची भूक वाढवण्यासाठी, त्यांच्यामध्ये त्यांची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी, त्यांना पोटासंबंधित ज्या आजार आहेत तर ते कमी करण्यासाठी आपल्याला निश्चितच चांगले फायदे हे पाहायला मिळतात. तसेच मित्रांनो आपले जे बोकड असतील तर त्यांच्यामध्येही आपण जर या तिळाच्या तेलाचा वापर केला तर त्या ठिकाणी सुद्धा त्यांची भूक चांगल्या प्रकारे वाढवण्यासाठी, त्यांचे वजन चांगल्या प्रकारे वाढवण्यासाठी, त्यांच्या त्वचेवर चमक चांगल्या प्रकारे आणण्यासाठी त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला या तिळाच्या तेलाचा खूपच चांगला फायदा हा पाहायला मिळतो. मित्रांनो, आपण या तिळाच्या तेलाचा वापर आपल्या लहान वासरांमध्ये, कालवडींमध्ये, आपल्या गाभण पशूंमध्ये, आपल्या दूध देणाऱ्या पशूंमध्ये, आपल्या शेळ्यांमध्ये, मेंढ्यांमध्ये, आपल्या म्हैसमध्ये या सर्वांमध्ये आपण या तिळाच्या तेलाचा वापर त्या ठिकाणी करू शकतो. आपल्याला याचे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट त्या ठिकाणी पाहायला मिळत नाही. परंतु मित्रांनो आपण जर या तेलाचा खूप जास्त प्रमाणामध्ये आपल्या पशूंमध्ये वापर केला, खूप जास्त दिवस जर आपण याचा वापर केला तर त्या ठिकाणी आपल्याला नक्कीच आपल्या पशूंमध्ये थोड्याफार प्रमाणात का होईना साईड इफेक्ट्स हे पाहायला मिळू शकतात.
त्यामुळे मित्रांनो, आपण या तिळाच्या तेलाचा जो काही डोस आहे तो आपण आपल्या लहान जर कालवडी रेडी असतील किंवा आपल्या शेळ्या मेंढ्या असतील तर त्यांच्यामध्ये 10 ते 20 मिली दिवसातून एक वेळा आपण या तिळाच्या तेलाचा वापर आपल्या या पशूंमध्ये करू शकतो. तसंच मित्रांनो, आपण जर आपल्या मोठ्या पशूंमध्ये या तिळाच्या तेलाचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण 100 ते 150 मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या तिळाच्या तेलाचा वापर आपल्या या मोठ्या पशूंमध्ये करू शकतो. मित्रांनो, या तिळाच्या तेलाचा वापर करताना आपण जास्तीत जास्त 1 ते 2 महिनेच आपण या तिळाच्या तेलाचा वापर त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये करू शकतो. आणि मित्रांनो, या तिळाच्या तेलाचा डोस देताना शक्यतो आपण आपल्या पशूंना हे तेल पाजल्यानंतर कमीत कमी 5 ते 6 तास त्या ठिकाणी पाणी पाजू नये. त्यामुळे आपण या तेलाचा जर वापर आपल्या पशूंमध्ये करणार असाल तर तो शक्यतो संध्याकाळी आपले पशु ज्यावेळेस त्यांचे चारा पाणी सर्व झालेले असेल तर त्यानंतरच आपण या तिळाच्या तेलाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये करायचा. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी चांगले फायदे हे पाहायला मिळतील. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये तिळाच्या तेलाचे कुठले फायदे होतात, या तिळाच्या तेलाचा आपण वापर कशा पद्धतीने करायला पाहिजे, याचा आपण डोस किती द्यायला पाहिजे, तर या विषयाची आज आपण माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये अशा कुठल्याही प्रकारच्या समस्या त्या ठिकाणी निर्माण होत असतील तर आपण या तिळाच्या तेलाचा अवश्य वापर करून पहा. आपल्याला त्या ठिकाणी निश्चितच चांगले फायदे हे पाहायला मिळतील. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.